नमस्कार मित्रांनो, StockFinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अ, उद्यासाठी आपण बँक Niftyला किंवा मार्केटला कशा पद्धतीने ट्रेड आपण करू शकतोय. तर बँक Niftyमध्ये जर आपण इथे पाहिलं तर जवळजवळ तुम्हाला अ, आपल्याला इथे अ, खूप स्ट्रॉंग अशी सेलिंग बघायला मिळाली आणि सकाळच्या सेशनला म्हणजे एकतीस तारखेला जी बाईंग आपल्याला बघायला मिळाली होती त्या सगळ्यांचे एस एल जे आहेत ते मार्केटने इथे अ, खाल्ले आहेत. सो मार्केटमध्ये इथे सेलर बसले आहेत, इथे सेलर बसलेत. सो ह्या सेलर्सला म्हणजे या वरच्या सेलर्सला तर टार्गेट करणं जवळजवळ इम्पॉसिबल आहे. सो कारण इथून जर या मार्केटला जर या सेलर्सला टार्गेट करायचं असेल तर जवळजवळ मार्केटला सातशे पॉईंटची मुवमेंट जी आहे ती अपसाईडला द्यावी लागू शकते. बट इथे जर तुम्ही पाहिलं तर शेवटच्या एका तासामध्ये म्हणजे या ठिकाणी किंवा या ठिकाणी जे सेलर्स आले असतील किंवा पंचावन्न हजार आठशे पन्नास छप्पन हजारच्या जवळपास ज्या लोकांनी इथे प-, अ, आपल्या पुट साईडच्या पोझिशन होल्ड करून ठेवल्या असतील त्या सेलर्सला टार्गेट करण्यासाठी आपण इथे बाईंग साईडचा सेटअप आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, कारण इथे बाईंग साईडला म्हणजे इथे बायर्सचे एस एल जे आहेत ते आपल्याला मोस्टली खाली बघायला मिळाले, अ, अवेलेबल नसतील, कारण इथे जे बायर्स बसले असतील त्यांचे ऑलरेडी एस एल मार्केटने इथे खाल्लेत. सो, अ, पहिला जो आपल्याला रेजिस्टन्स बघायला मिळेल तो छप्पन हजार ऐंशी ते छप्प छप्पन हजार शंभर. दुसरा जो रेजिस्टन्स आहे तो जवळजवळ छप्पन हजार चारशेच्या जवळपास आपल्याला बघायला मिळू शकतोय. सपोर्ट जर पाहिला तर पंचावन्न हजार तीनशे पन्नास, पंचावन्न हजार शंभरच्या जवळपास आपल्याला बँक Niftyमध्ये सपोर्ट बघायला मिळू शकतोय. जर आपण इथे nifty फिफ्टीचा विचार केला तर nifty फिफ्टीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथेही खूप स्ट्रॉंग अशी सेलिंग आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे एकतीस तारखेला जर तुम्ही इथे पाहिलं तर इथे खूप मोठ्या प्रमाणावर बाईंग, अ, मार्केटला वर नेण्याचा प्रयत्न केला होता. परत सेम तुम्हाला इथे पूर्ण ह्या बाहेरचे एस एल खाऊन मार्केट खाली क्लोज करताना इथे दिसतंय. सो इथे र-, अ, शेवटच्या एका तासाभरामध्ये जे इथे रॅन्डम सेलर्स ॲड जे झाले असतील या सेलर्सला टार्गेट करण्यासाठी आपण बाईंग साईडचा सेटअप आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर चोवीस हजार आठशे, चोवीस हजार नऊशे पंचावन्नच्या जवळपास एक रेजिस्टन्स बघायला मिळू शकतोय आणि, अ, चोवीस हजार पाचशे, चोवीस हजार चारशेच्या जवळपास आपल्याला सपोर्ट जो आहे तो बघायला मिळू शकतोय. सेन्सेक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर सेन्सेक्समध्येही सेम तुम्हाला इथे, अ, एक स्ट्रॉंग सेलिंग जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. सो स-, सेन्सेक्समध्येही जर आपल्याला फ्लॅट टू गॅप अप म्हणजे, अ, फ्लॅट टू गॅप अप केसमध्ये इथे जे सेलर्स बसले असतील किंवा जे लोक, अ, आपला पुट साईडचा ट्रेड होल्ड करून बसले असतील या सेलर्सला टार्गेट करण्यासाठी आपण, अ, बाईंग साईडचा सेटअप आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, ते टोटली डिपेंड करेल की मार्केट कशा पद्धतीने ओपन होतंय. आपला जो व्ह्यू आहे तो फ्लॅट टू गॅप अप केसमध्ये छोटा मोठा जो गॅप अप असेल त्या केसमध्ये आपला हा व्ह्यू आहे.
तर इथे जर तुम्ही लेवल्स पाहिल्या तर एक्क्याऐंशी हजार आठशे, एक्क्याऐंशी हजार तीनशेच्या जवळपास रेजिस्टन्स बघायला मिळू शकतोय आणि जवळजवळ एक ऐंशी हजार चारशे, ऐंशी हजार शंभरच्या जवळपास तुम्हाला इथे सपोर्ट जो आहे तो बघायला मिळू शकतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्यवस्थितपणे ट्रेड करत राहा. धन्यवाद.